हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत एका विभागामध्ये नऊ हजार आठशे पंच्याण्णव पदांकरिता भरती प्रक्रिया पार पडत आहे. होय, तब्बल दहा हजारच्या जवळपास ही असणारी पदसंख्या आणि पात्रता आवश्यक आहे फक्त कोणत्याही शाखेतील पदवीधर, म्हणजेच तुमचं जर ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर ग्रॅज्युएशन कंप्लीट असणाऱ्या उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण दहा हजार पदसंख्या असणारी ही मेगा भरती या ठिकाणी पार पडत असून या मेगा भरतीच्या जाहिरातीची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिराती तसेच इतर अपडेट मिळवण्यासाठी, नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. पाहूया, भारतीय स्टेट बँकेमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ज्युनियर असोसिएट्स या पदासाठी कस्टमर सपोर्ट्स अँड सेल्स या पदांकरता भरती प्रक्रिया पार पडत आहे आणि या भरती प्रक्रियेची जाहिरात आजच प्रसिद्ध झालेली असून या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन करण्यासाठी सुरुवात बारा चार दोन हजार एकोणवीसपासून ते तीन पाच दोन हजार एकोणवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येणार आहे. म्हणजेच उद्या बारा एप्रिल ते तीन मे दोन हजार एकोणवीसपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. अधिक माहितीसाठी बँकेची अधिकृत website bank dot S B I oblique careers or W W W dot S B I dot co dot in careers या संकेतस्थळावरती व्हिजिट द्यायला विसरू नका. Applications are invited from eligible Indian citizens for appointment as a junior associate, customer supports and sales in clerical cadre in State Bank of India. Candidates can apply for vacancies in one state only. फक्त एका स्टेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. Candidate candidates can appear for the test only once under this recruitment project. The candidates applying for vacancies of a particular state should be proficient reading, writing, speaking and understanding. म्हणजे तुम्ही ज्या राज्यामध्ये फॉर्म भरणार आहात त्या राज्यामध्ये लिहिता येणं, वाचता येणं, त्याचबरोबर बोलता येणं हे बेसिक स्किल जे आहेत हे तुम्हाला प्राप्त करणं किंवा अवगत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही एका राज्यासाठी फक्त ॲप्लिकेशन करू शकणार आहे. म्हणजे नऊ हजार आठशे पंच्याण्णव म्हणजे जवळपास नऊ हजार नऊशे जी पदं आहेत ही पदांची जी काही भरती प्रक्रिया पूर्ण भारत देशभर पार पडत असून यातील तुम्ही इच्छुक असलेल्या राज्यामध्येच तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. पा त्याचबरोबर पुढील माहिती पाहूया. लक्षात ठेवा मित्रांनो, ही जाहिरात पाहत असताना तुम्हाला कोणतीही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याच पद्धतीने ही जाहिरात आपल्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका आणि जाहिरात आवडली असल्यास किंवा माहिती आवडल्यास नक्कीच लाईकसुद्धा करायला विसरू नका. आता ही जी भरती प्रक्रिया आहे, the test for knowledge of specified opted local language will be conducted as a part of selection process. म्हणजे निवड प्रक्रियेचा भाग म्हणून एक परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. It will be conducted after qualifying the online main examination but before joining the bank. Candidate who fail to qualify this test will not be offered appointment. He test pass न होणारे उमेद उमेदवार अपॉइंटमेंटसाठी पात्र असणार नाहीत. Candidates who produce tenth or twelfth standard marksheet certificate evidence having studied the specified opted local language will not be required to undergo the language test. There is no provision for the inter-circle tran- transfer, interstate transfer for junior associates to be recruited. म्हणजेच या ठिकाणी राज्या राज्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर बदली प्रक्रिया होणार नाही. व्हॅकन्सीज दिलेली आहे पहा, राज्यवाईज या ठिकाणी व्हॅकन्सी दिलेली आहे. त्याचबरोबर लँग्वेजसुद्धा दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला त्या लँग्वेजचा उपयोग होणार आहे. आपण महाराष्ट्र राज्याचा विचार करूया आणि मराठी लँग्वेजसाठी विचार करूया. या ठिकाणी पहा, मुंबई, मुंबईमध्ये महाराष्ट्र आणि मराठी सातशे ऐंशी पदं आहेत. आता ही कशी आहेत पाहूया. जनरल सुरुवातीचा कॉलम आहे तो जनरल आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एस आहे, त्यानंतर S C, S T, O B C आणि टोटल आहे. लक्षात ठेवा. बघूया S C, S T, O B C असा जनरल असणार आहे. रिक्त पदांची संख्या नेमकी काय आहे ती मुंबई या ठिकाणी तीनशे चव्वेचाळीस आहेत ओपन, अठ्ठ्याहत्तर आहेत ई डब्ल्यू एस, त्यानंतर अठ्ठ्याहत्तर आहेत एस सी, त्यानंतर सत्तर आहेत एस टी आणि दोनशे दहा पदं जी आहेत ही दोनशे दहा पदं ओ बी सीसाठी आहेत. अशी सातशे ऐंशी पदं आहेत. त्याचबरोबर जे दिव्यांग उमेदवार आहेत या दिव्यांग उमेदवारांसाठी तसेच इतर समांतर आरक्षणासाठी सुद्धा अठ्ठ्याहत्तर पस्तीस पदं आहेत. म्हणजे जवळपास हजार पदसंख्या महाराष्ट्रामध्ये रिक्त आहे. त्याच पद्धतीनं गोवा रिजन कोकणीमध्ये तेरा पदं या ठिकाणी रिक्त असलेले आपल्याला दिसून येत आहेत. म्हणजे तुम्हाला जर अर्ज करावायचा असेल तर आपले बहुतांश सबस्क्रायबर किंवा हे व्हिडिओ पाहणारे जे काय आहेत सर्वजण या ठिकाणी हे महाराष्ट्रातील असल्याकारणाने आपण फक्त महाराष्ट्राची माहिती पाहिलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्ही दुसऱ्या स्टेटमध्ये इच्छुक असाल तर जाहिरात पाहून किंवा या ठिकाणी पदसंख्या पाहून ॲप्लाय करायला विसरू नका. आता याबाबत एक विशेष माहिती पाहूया. ती विशेष माहिती म्हणजे पात्रता, इतर अटी, वयोमर्यादा याबाबत माहिती या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम आपण माहिती पाहूया ती म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया. महत्त्वाचं essential अकॅडमिक क्वालिफिकेशन म्हणजेच तुमची पात्रता काय असणं आवश्यक आहे पहा. As on thirty one August two thousand nineteen, म्हणजे ही जी पात्रता आहे तुमची एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीसपर्यंत असणार असणं पात्र असणं आवश्यक आहे. Graduation in any discipline from a recognized university or any equivalent qualification recognized as such by the central government. म्हणजे तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवीधारक किंवा पदवी धारण करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आणि ही पदवी जी आहे ही पदवी एकतीस आठ दोन हजार एकोणवीसपर्यंत धारण करणं आवश्यक आहे. वयोमर्यादा एज लिमिट किमान वय वीस वर्ष आवश्यक आहे तर कमाल वय अठ्ठावीस वर्ष इतकं असणं आवश्यक आहे. आणि ही वयोमर्यादा एक एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी गृहीत धरली जाणार आहे. म्हणजेच तुमची जन्मतारीख दोन चार एकोणीसशे एक्क्याण्णव ते एक चार एकोणीसशे नव्याण्णव या दरम्यान असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं एज रिलॅक्सेशन असणार आहे, म्हणजे वयोमर्यादेत की सवलत असणार आहे मध्ये त्यामध्ये कॅटेगरी आहे एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष म्हणजे एकतीस वर्षापर्यंत असणार आहे, एस टी एस सीसाठी तेहतीस वर्षापर्यंत, पी डब्ल्यू डी दहा वर्ष, पी डब्ल्यू डी पंधरा वर्ष एस सी एस टीसाठी बघा, आणि P W D O B C असेल तर तेरा वर्ष. अशा प्रकारची वयोमर्यादित सुद्धा सवलत या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा सूचना या ठिकाणी तुम्ही सविस्तररित्या वाचून ॲप्लिकेशन करायला विसरू नका. पुढं पाहूया महत्त्वाचं अजून माहिती काय आहे ते. या ठिकाणी सिलेक्शन प्रोसिजर, जी उमेदवारांचं जी काही सिलेक्शन होणार आहे हे सिलेक्शन प्रोसिजर नेमकी कसे असेल याविषयी माहिती पाहूया. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये selection procedure will consist of online test, preliminary and main exam, म्हणजे पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा दोन परीक्षा होणार आहेत. त्याचबरोबर and test of specified opted local language आणि लोकल लँग्वेजच्या स्पेसिफाईड ऑप्टेड टेस्टसुद्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे. आता प्रिलिमिनरी एक्झामिनेशन फेज फर्स्ट असणार आहे, म्हणजेच पूर्वपरीक्षा, आणि ही पूर्वपरीक्षा शंभर मार्काची असणार आहे आणि ता वेळ असणार आहे एक तास. इंग्लिश लँग्वेज तीस प्रश्न तीस मार्क, न्यूमरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क, रिजनिंग ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क आणि सर्वांसाठी वीस वीस मिनिट वेळ असणार आहे. एकूण वेळ असेल एक तास. Each test will have be separate timing as mentioned above. प्रत्येक प्रश्नासाठी सेपरेट टायमिंग असणार आहे, लक्षात ठेवा. तीस प्रश्नाला वीस मिनिट टायमिंग असणार आहे. There will be negative marks for wrong answer in the objective test, म्हणजे निगेटिव्ह मार्क आहे वन फोर्थ, म्हणजे चार प्र-, एका प्रश्नासाठी किंवा चार प्रश्नांच्या चुकीच्या उत्तरासाठी या ठिकाणी एक मार्क तुमचा मायनस करण्यात येणार आहे किंवा वन फोर्थ असणार आहे. या ठिकाणी मेन एक्झामिनेशन होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी टेन टाइम्स कॅन्डिडेट पूर्वपरीक्षेतून निवडले जातील मेन्ससाठी. म्हणजे जर समजा आता महाराष्ट्राचा विचार केला तर आठशे जागा आहेत, म्हणजे आठ हजार उमेदवार हे मुख्य परीक्षेसाठी निवडले जाणार आहेत. तर मुख्य परीक्षेची काय असेल पहा, syllabus general financial awareness fifty question fifty marks thirty five minutes, general English forty question forty marks thirty five minutes, quantitative aptitude fifty questions fifty five fifty marks and forty five minutes time, reasoning ability and computer aptitude पन्नास प्रश्न पन्नास गुण आणि पंचेचाळीस मिनिट वेळ, असं दोन तास चाळीस मिनिट वेळ असणार आहे. क्वेश्चनची संख्या एकशे नव्वद आणि गुण असणार आहेत दोनशे. अशा पद्धतीने ही टेस्ट होणार आहे. The question taste जे आहेत या ठिकाणी इंग्लिश आणि हिंदीमध्ये उपलब्ध असणार आहे. यासाठी सुद्धा निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे. त्याचबरोबर पे स्केल पहा, अकरा हजार सातशे पासष्ट ते एकतीस हजार चारशे पन्नास इतका स्पे केस सॉरी पे स्केल असणार आहे. आणि स्टार्टिंग बेसिक पे असणार आहे तेरा हजार पंच्याहत्तर रुपये. या ठिकाणी तेरा हजार पंच्याहत्तर रुपये इतका स्टार्टिंग पे स्केल असणार आहे. म्हणजे वेतनमानसुद्धा स अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी दिलेलं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती W W W dot S B I dot dot co dot in careers या टॅब अंतर्गत जाऊन या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन सादर करावायचं आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी याबाबत कोणतीही अडचण असल्यास या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्ही इच्छुक नसाल तरीसुद्धा जे उमेदवार या भरतीच्या तयारीत असतील किंवा नोकरीच्या प्रतीक्षेत असतील अशा उमे उमेदवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये सेंटर आहेत अमरावती, औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी आणि सोलापूर अशा प्रकारची सेंटरसुद्धा उपलब्ध असणार आहे. अशा पद्धतीने आज आपण स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये जवळपास दहा हजार पदांसाठी जी भरती प्रक्रिया पार पडत आहे याबाबत सविस्तर माहिती पाहिली. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.